श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फाल्गुन मासाला सुरुवात झालेली आहे मा आहे. माघ महिन्याची समाप्ती झाल्यानंतर फाल्गुन महिना चालू होत असतो. तर या फाल्गुन महिन्यामध्ये आजचा हा पहिलाच मंगळवार आहे. मंगळवार हा जो दिवस असतो तर तो हनुमंतरायांसाठी, मारुतीरायांसाठी समर्पित असतो, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. आणि हनुमंतरायांच्या सेवेने आपल्या जीवनातले जे काही शत्रू आहेत, शत्रुबाधा आहेत, कुणी आपल्यावरती करणी केलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये थोडेफार वास्तुदोष तयार झालेले आहे तर ते दूर होत असतात. आणि कुलदेवीच्या सेवेने, कुलदेवीची आराधना केल्याने काय होतं तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. तर त्यासाठीच आजचा हा एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी जे काही आहे ना तर ते दूर होईल. शत्रुपीडा म्हणा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होईल. जोपर्यंत हे जो दोष असतात ना हे आपल्या डोक्यावरती असतात तोपर्यंत कधीच आपली प्रगती होत नाही आणि त्यासाठीच आपल्याला हा आजचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मंगळवार म्हणजेच आज तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आज दिवसभरामध्ये म्हणजेच बारा वाजेपर्यंत किंवा मग संध्याकाळी चार नंतर तुम्ही करू शकता. फक्त भर दुपारी करायचा नाही आपल्याला. कापूर जो असतो आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो. कापूरच्या वापराने कापूरचे जे काही तत्व असतात ते आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्यासाठी ज्यावेळेस आपण हा कापूर आपल्या घरामध्ये जाळतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातले सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची कृपा ही आपल्यावरती होत असते. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर हा एक ते दोन वडी तुम्ही घेऊ शकता. भीमसेन कापूर असेल तर तो घ्या, नाहीतर आपला साधा कापूर जो असतो तो घेतला तरीही चालेल. भीमसेन का घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये जे सकारात्मकतेचे जे तत्व असतात ते आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे तुम्हाला सांगितलं की भीमसेन असेल तर तो घ्या. त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुम्हाला लवंग घ्यायचे आहेत. लवंग घेतल्यानंतर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायच्या आहेत. उजव्या हातात धरल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एकदा महालक्ष्मी अष्टकम, एकदा हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. या दोन सेवा त्या लवंगावरती तुम्हाला रुजू करायच्या आहेत. त्यानंतर ह्या ज्या लवंग आहेत, आता आपल्या घरामध्ये जी आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो बघा, तर तिथेच ह्या दोन लवंगा ज्या आहेत तर त्या तिथे तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक दोन ते पाच मिनिट त्या लवंगा तिथेच ठेवायच्या आहेत. तुम्हाला तिथेच देवघरासमोरच बसून राहायचं आहे आणि ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. हा एकशे आठ वेळेस जप झाला की त्यानंतर तुम्हाला त्या दोन लवंग घ्यायच्या आहेत. कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. कापूर कधीच काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नसतो. कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. ह्या ज्या दोन लवंग आहेत तर त्या त्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत त्या कापूरमध्ये आणि त्यानंतर ह्या ज्या कापराची धुरी आहे ना तर ती तुम्हाला संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायची आहे. तुमचं बेडरूम्स, हॉल, किचन संपूर्ण घरातून फिरवायचे आहे. किचनमध्ये सुद्धा व्यवस्थितपणे याची धुरी आपल्याला द्यायची आहे आणि घंटासुद्धा तुमच्या हातात असावी. घंटेचा नादसुद्धा कापूर जाळत असताना आपल्याला घरामध्ये करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस कापूर थंड होईल, कापूर थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की त्याची जी काळीशी थोडीशी राख तयार झालेली असते ना तर ती तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे. आणि कपाळाला लावल्यानंतर बाकी सर्वांच्या घरामध्ये सर्वांच्याच कपाळाला लावायची आहे. याने आपल्याला जर काही नजरदोष लागलेले असतात, काही आपल्यावरती कोणी काही केलेलं असतं तर त्यातून सुद्धा सुटका होण्यासाठी मदत होत असते. आणि ज्यावेळेस आपण ही धुरी आपल्या घरामध्ये फिरवणार आहोत ना तर त्यावेळेस ओम हम हनुमंते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम हन हनुमंते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि प्रत्येक वेळेस एकदाच उपाय एकदाच उपाय करून फायदा होत नसतो, तर त्यामुळे आपल्याला नेहमीच हे उपाय करावे लागतात. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.